रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धाडसी पाऊल! आमदार डॉक्टर राहुल आवाडेंची थेट कारवाई, बेकायदेशीर दारू अड्डा उद्ध्वस्त. इचलकरंजी शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुडचेमळा परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर दारू अड्ड्याबाबत नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारींची तात्काळ दखल घेत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेत थेट कारवाई केली. त्यांनी पोलीस आणि स्थानिक प्रशासनाच्या उपस्थितीत सदरचा अड्डा उद्ध्वस्त करून बंद पाडला.
या अड्ड्याबाबत बाळनगर परिसरातील महिलांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या, मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. अखेर महिलांनी थेट आमदार आवाडे यांच्याकडे धाव घेतली. तक्रार मिळताच आमदारांनी पोलिसांना कारवाईचे निर्देश दिले, पण प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी भेट देत धाड टाकली. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून आमदार आवाडे यांच्या धाडसी भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. बेकायदेशीर धंद्याविरोधात घेतलेले हे पाऊल जनतेच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलं आहे. स्थानिक नागरिकांनी अशा बेकायदेशीर कारवायांवर कायमस्वरूपी आळा घालावा, अशी मागणीही त्यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.